मला वाटतं की विद्यार्थी म्हणजे फक्त अभ्यास आणि परीक्षा या संकल्पनेच्या बाहेर जाऊन एक विद्यार्थ्याचा सर्वांगीण विकास करणं याला आम्ही शिक्षणाचा केंद्रबिंदू समजतो.
ध्वज दल चल दो.
गेल्या काही वर्षांमध्ये राज्यस्तर, राष्ट्रीय स्तरावरती बृहन्मुंबई मनपा शाळेतील विद्यार्थी वेगवेगळ्या खेळांमध्ये चमकत आहेत.
मुझे फाइटिंग का बहुत शौक था सर, मतलब ऐसे स्कूल में वगैरह में फाइट वगैरह हो जाती थी. हेलो, मेरा नाम उस्मान अंसारी है, मैं बॉक्सिंग करता हूँ. इंटरनेशनल लेवल खेला है, इंडिया को रिप्रेजेंट किया है और अभी वर्ल्ड चैम्पियनशिप में पार्टिसिपेट करना है.
Easy, easy, easy.
School time पे बॉक्सिंग स्टार्ट किया मैंने दावने सर के पास जाके.
बॉक्सिंग सेंटर सुरू असताना दुसरी मुलं बॉक्सिंग करत होती आणि त्यांना आम्ही शिकवत होतो. 1 2 3 4 5 6.
Come on, one up, 1, 2.
तेव्हा उस्मान तिथे येऊन बघायचा की सर मला पण बॉक्सिंग शिकायचं आणि त्याला आवड निर्माण झाली. आणि मग म्हटलं चल ये, फिर आज आके प्रॅक्टिस सुरू कर दे. BMCने जे बॉक्सिंगचे किट्स वगैरे दिलेत ते आधी अतिउत्तम दर्जाचे आहेत. फक्त स्पायरिंग ग्लोव्ज, दुसरे गमशीट, परत बुटं, या सगळ्या गोष्टी मिळून जवळजवळ 15,000 रुपये असतील तर तो मुलगा खेळू शकतो, अन्यथा तो खेळू शकणार नाही.
2017-18 में मदनपुरा उर्दू स्कूल से नेशनल खेला था, तो उस टाइम मेरे को गोल्ड लगा था सर नेशनल में. मेरे को बहुत खुशी हुई थी, सर को भी बहुत खुशी, पूरे स्कूल को बहुत खुशी हुई थी.
तर उस्मान अन्सारी आहे, निखिल दुबे आहे, भावेश कट्टीमणी आहे, असे 4-5 बॉक्सर आमचे जे आहेत ते इंटरनॅशनल लेवलला खेळलेले आहेत.
आम्हाला अभिमान वाटतो की आमचा एक BMCचा मुलगा इंटरनॅशनल खेळतोय.
म्हणजे इंडिया लेवलला आणि इंटरनॅशनल लेवलला जायला किंवा त्या लेवलचे त्या तोडीचं आमचं हे इन्फ्रास्ट्रक्चर आणि या सगळ्या फॅसिलिटीज आमच्या आहेत.
सर्व इंडोर आणि आउटडोअर स्पोर्ट जे आहेत त्याच्या फॅसिलिटीज देण्यासाठीचा आम्ही प्रयत्न करतोय.
चौथीपासून पाचवी, सहावी, सातवी, आठवी, नववीपर्यंतची मुलं खेळून आज ती काही कॉलेजला गेलेले आहेत आणि कॉलेजला पण त्या ठिकाणी BMCचं नाव म्हणून खेळत आहे.
आणि खेळातून sports for education, sports for relaxation हे जागतिक सत्य आहे. आणि अशा वेळेला आपल्या विद्यार्थ्यांना देखील शिक्षणात खेळातून शिक्षण हा भाग या ठिकाणी घेण्यासाठी स्पोर्ट्सवर आमचा विभाग, शिक्षण विभाग स्वतंत्रपणे कार्य करतो. आमचा शारीरिक शिक्षण विभाग स्वतंत्र आहे.
कबड्डी आहे आमची, रेसलिंग आहे, जुडो आहे,
हँडबॉल, बास्केटबॉल, फुटबॉल, तायकांदो.
त्याच्यानंतर वेगवेगळ्या असे जवळपास 21 प्रकारचे आमचे स्पोर्टचे कार्यक्रम असतात आणि जे आम्ही मुलांमध्ये हे करतो.
खेलो इंडिया याच्यामध्ये पण काही मुलं जात आहेत जे पुढे शिकलेले आहेत, 17 वर्षाचे झालेले आहेत, तरी पण BMCने 24 वर्षापर्यंत या ठिकाणी त्यांना सेंटरवर येऊन प्रॅक्टिस करण्याची सुविधा दिलेली आहे.
सॅल्यूट.
सावधान, अगले कार्यक्रम के लिए स्वस्थ.
दाहिना पैर बाहर से ऊपर, अंगूठे में रस्सी अंदर की तरफ घुमाइए, हाथ को छोड़ दीजिए, नमस्ते करिए, शाबाश.
फिजिकल एज्युकेशन असा विषय आहे की त्याच्यामध्ये सगळे गेम इन्क्लूड असतात. तर या मागच्या 2 वर्षांपासून आम्ही प्रयत्न करतोय की वेगवेगळ्या स्पोर्ट्समध्ये मुलांना इन्क्लूड कसं करता येईल. बेसिकपासून आम्ही मुलांची तयारी करून घ्यायचं सुरुवात केलं आहे.
जाडी दोरी आणि बारीक दोरी एकत्र करण्यासाठी, म्हणजे कमी जास्त जाडीच्या दोऱ्या असतील त्या एकत्र बांधण्यासाठी ह्या नॉटचा वापर केला जातो.
ही जी शिक्षक आहेत यांना सुद्धा स्ट्रेंथन करण्याचं काम आम्ही करतो आहोत. अशा सर्व फॅसिलिटी आम्ही त्यांना देतो.
शाळेच्या पहिल्या दिवशी आम्ही विद्यार्थ्यांना खूप चांगल्या पद्धतीने स्वागत करतो. विद्यार्थी 1.5 महिन्याच्या सुट्टीनंतर शाळेत आलेले असतात, त्यामुळे त्यांना शाळेचा पहिला दिवस हा अगदी हवा हवासा वाटला पाहिजे.
तर काही शाळा फुग्यांनी, फुलांनी सजवलेल्या असतात. मुलांचं स्वागत फूल देऊन केलं जातं.
लहान मुलं असतील तर त्यांना एखादं चॉकलेट किंवा शाळेचं आता बरेच डोअरमध्ये फुगे लावले जातात. म्हणजे शाळा अट्रॅक्टिव्ह केली जाते आणि विद्यार्थ्यांना तिथे असं खूप छान वाटतं.
आलेला विद्यार्थी पहिल्या दिवशी शाळेत आल्यानंतर प्रफुल्लित मन कसं त्याचं होईल आणि आपण आलो महापालिकेच्या शाळेत आलो हे एक चांगलंच केलं असं विद्यार्थ्याला कसं वाटेल या दृष्टीने मुंबई महापालिकेचे शिक्षक कार्यरत होते.
आणि मुलांबरोबर पालकांना देखील ही जाणीव करून दिली जाते की आपलं मूल हे शाळेमध्ये आल्यानंतर जे काही तास असणार आहे तिथे त्यांना व्यवस्थित शिक्षण दिलं जाणार आहे आणि ते सुरक्षित असणार आहे.
हमारी स्कूल को अगर आप देखेंगे तो शायद दिल खुश हो जाता है, इतनी अच्छी बनी हुई है. इसीलिए तो ई वार्ड में इस स्कूल को आदर्श स्कूल भी दिया गया है.
जगातले सगळे जे देश आहेत ज्यांच्याकडे मातृभाषेतून शिक्षण दिलं जातं ते खूप प्रगत देश आहेत. फ्रान्स असेल, जर्मनी असेल, रशिया असेल, या देशांनी कधीही इंग्रजीला आपलंसं केलं नाही, पण तरीसुद्धा आज तंत्रज्ञानाच्या दृष्टिकोनातून, विकासाच्या दृष्टिकोनातून हे देश खूप पुढे आहे. याचंच एक उदाहरण म्हणजे आमची मदनपुरा शाळा.
वोकेशनल में हमारे यहाँ बच्चों को हुनर भी सिखाया जाता है पढ़ाई के साथ, जैसे टेलरिंग है, कारपेंट्री है, ड्राइंग क्राफ्ट के फन है, उनको पढ़ाई के साथ ये भी सिखाया जाता है ताकि वो आगे की ज़िंदगी में अपने इस काम को ला सके.
त्याच्यानंतर आपले स्वतःचे 4 व्हर्च्युअल स्टुडिओ आहेत, हिंदी मीडियम, मराठी मीडियम, उर्दू आणि इंग्लिश, ज्याच्या एका स्टुडिओमध्ये बसून आपण 120 शाळा कनेक्ट करतो.
Hello dear student, good afternoon. हाँ, अभी आपका लेसन लेंगे कौन? मौर्य सर. ठीक है, Maurya sir start.
Good afternoon, dear teachers and students. Welcome to virtual classroom. I am Sri Kumar. The topic is geometrical construction.
Good afternoon, dear students. I welcome all my dear students to another and interesting session. In today's class, we will start with a very interesting chapter from your Science 2 textbook, and that is Environmental Management.
आज का हमारा सबक है माहौली हुस्न इंतज़ाम, स्टैंडर्ड 10th के लिए मजमून है हमारा साइंस 2 और मैं हूं आपकी मौलमा Zareen Saba from MCGM virtual classroom Mumbai.
Virtual class studio में मैं श्रीमती पूर्णिमा पांडे आप सभी का हार्दिक स्वागत करती हूँ। तो भूगोल के विषय में हम जब पढ़ेंगे तो हम पाठ पढ़ेंगे अपने पृथ्वी की आंतरिक हलचलों के बारे में।
आज सियासियात का पीरियड है और मैं हूं आपकी मौलमा डॉक्टर मैमूना शेख. सियासियात में आज हम जंग अज़ीम के बाद के सियासी वाक़यात के बारे में मालूमात हासिल करेंगे.
एक्सपर्ट लेक्चर आपण व्हर्च्युअल क्लासरूमच्या माध्यमातून देतो आणि ही व्हर्च्युअल क्लासरूममधून शिक्षण देणारी महानगरपालिका ही सुद्धा देशातली नंबर 1ची महानगरपालिका आहे.
आज पढ़ाते हुए भी मुझे आज इतना अरसा गुजरा, लेकिन जो भी टेक्नोलॉजी आई है उससे बच्चों ने बहुत फ़ायदा उठाया है और जल्द सीख जाते।
जो एक विचार होता पालकांचा तो पुसून टाकण्यात किंवा तो बदलण्यात एक मोठा वाटा मदनपुरा शाळेचा आहे.
मग सगळ्या गोष्टींचं ऑलराऊंड डेव्हलपमेंट करणं आणि ही पुढे गेली तर आपल्याला एक सक्सेस आणि एक आत्मिक समाधान मिळतं की आपण खूप सक्सेस झालो याच्यामध्ये, की ज्या मुलांना जे पाहिजे होतं त्याच्यामध्ये जे जे पोटेन्शियल आहे, ती त्याची जी ऊर्जा आहे, ती शक्ती आहे, त्याला आपण सेप दिला आणि त्याला त्याचं अचिव्हमेंट त्याला झाली.
मुंबई ही भारताची आर्थिक राजधानी म्हणून ओळखली जाते, त्यामुळे इथून बाहेर पडणारा विद्यार्थी हा तेवढाच सक्षम आणि स्पर्धात्मक असला पाहिजे हे ओळखून आम्ही आंतरराष्ट्रीय दर्जाचे शिक्षण देण्यासाठी IB आणि IGCSE या आंतरराष्ट्रीय स्तरावरती नावाजलेल्या बोर्डचे एज्युकेशन देण्यासाठी सुद्धा आम्ही शाळा सुरू केल्या आहेत.
From 2014 to 2019, there was a very big intensive project that was English for All of British Council. And there, British Council and BMC had a tie-up where 48 teacher educators were trained. We were completely pulled out of the schools. And one teacher has to, like single teacher has to complete a course for 2 years.
So all these words together is known as?
Collaborative learning is a fundamental of this. If you want to change the pattern of teaching in the classroom, also change the sitting arrangement. Make it more collaborative.
How many colors are there in the rainbow? 7 colors. Great. Do you know the colors?
Different types of interaction patterns were set. So we asked for these furnitures and obviously BMC sanctioned it for my school.
Did you understand what compound words are?
त्याच्यानंतर आता आता तर असं झालं की सरकारी जे नोकरदार आहेत, म्हणजे पोलीस डिपार्टमेंट असेल, मंत्रालयवाले असतील किंवा इतर असतील किंवा खूप चांगल्या घरातली मुलं असतील, तर ती पण सगळी आता मिक्स मुलं आपल्याकडे यायला लागली.
त्या शाळेने आणि वेगवेगळ्या शाळा आहेत की जे ऑर्गॅनिक फार्मिंग असेल, काही ट्री प्लांटेशन असेल किंवा काही दुसरा जो गांडूळ खताचा प्रकल्प असेल किंवा असे भरपूर प्रकल्प वेगवेगळ्या शाळांचे लोकं करतात. LK Waghji पण करत आहे.
Natural farming, it was a part of my climate action project. We also had international collaborations in this. Very day I could spot that children doesn't know that plants also have life. It's a living thing. So they were just waving the plants here and there, and they planted somehow. So I told kids that, see children, you have to go to plant. You have to talk to them. I want you to grow and touch them. And then you see the growth in them.
I love you too, Rose. He say, I love you too.
Oh, your plant is saying I love you too. Great.
You eating junk food?
So eventually it happened that they started loving the plants. They started going, watering, from the water bottles, talking to the plants. This story then students, shared in the international collaborations with UK, with Mexico, with Belgium. Hi, children. Today's international collaboration with US. Yes, wonderful.
It purifies air, helps in generating oxygen.
विद्यार्थ्यांना काही परदेशी भाषांचं सुद्धा ज्ञान कसं देता येईल किंवा परदेशामध्ये जे काही संधी उपलब्ध आहेत वेगवेगळ्या क्षेत्रामध्ये, त्याच्यामध्ये कौशल्याचं प्रशिक्षण देखील असेल किंवा भाषेचं ज्ञान असेल, यासाठी सुद्धा आम्ही प्रयत्न करतोय.
We have selected our keystone species as Tulsi, as it plays a major role in purification of air and has many other uses.
तर ती मुलं अगदी फ्लुएंट इंग्लिश, जसं फॉरेनरसारखं इंग्लिश बोलतात आणि फॉरेन कंट्रीज बरोबर पण एक त्यांचा टायअप करून त्यांचं पण त्यांचे डायलॉग सुरू असतात. अशी अतिशय सुंदर शाळा आहे. खूप आनंद आणि खूप अभिमान वाटतो त्या शाळेचा.
मुंबई महापालिका नावाची काहीतरी संस्था आहे आणि ज्या संस्थेच्या शाळेमध्ये ही मुलं शिकतायत, हा ठसा आज सर्व विदेशातल्या मुलांपर्यंत पोहोचला आहे. ही एक खूप मोठी जमेची बाजू आमच्यासाठी आहे. मूल शाळेत जेव्हा येतं तेव्हा खरंच घरून काही खाऊन येतं की नाही येत, त्याला आपल्या जेवणासाठी वगैरे सुद्धा घरी जावं लागू नये यासाठी आम्ही त्याला मिड डे मील देतो. एक उत्कृष्ट चवीचं सेंट्रलाइज किचनमधून जेवण आपल्या सर्व मुलांसाठी दररोज येतं.
Parents are still coming. They are sending letters that we want admission for this school, and these are the parents from private schools who are coming to our schools and saying, no, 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 हमें आना है, इस स्कूल में आना है, ये सब फ्री हो रहा है. हमें ऐसे पहले लगा था कि BMC का स्कूल है तभी नहीं आए, and now the admissions are closed.
सर्व शाळांमधून इंटरनॅशनल लेवलचे फक्त आपण बोर्ड नाही देत आहेत, तर इंटरनॅशनल लेवलचे नागरिक तयार व्हावेत हा एक आमचा मानस त्याच्यामधला आहे.
हे जे सध्याचं जे युग आहे हे टेक्नॉलॉजीचं युग आहे, विज्ञानाचं युग आहे आणि याच्यामध्ये वेगवेगळ्या गोष्टींसाठीची स्पर्धा आहे.
Students, from this all games, you know this is a constructive based learning. That means with playing games, you're also learning the things, correct?
जे खाजगी शाळा असतील तर आमची त्यांच्याशी स्पर्धा आहे. या सगळ्या स्पर्धेमध्ये आपण पण मागे टेक्नॉलॉजीमध्ये नाही राहायला पाहिजे महानगरपालिकेने.
आमची जी प्रत्येक शाळा आहे ती 2011मध्ये VTC जो स्टुडिओ आहे त्याच्याशी जोडली गेली होती. एकाच ठिकाणाहून 480 शाळांमध्ये बोलल्या ऐकल्या जात होतं आणि प्रश्नही विचारले जाऊ शकत होते. सर्व ज्या शाळा आहेत त्या सर्व शाळांमध्ये कम्प्युटर लॅब आहेत, अद्ययावत अशा कम्प्युटर लॅब आहेत, त्याच्यामध्ये मुलांना आवश्यक असलेली सर्व सॉफ्टवेअर्स आहेत.
One page have particular image and similar image you want to on next page. That time copy tab is used.
आम्ही ड्रॉइंगसाठीचं स्पेशल युनिट आमचं आहे, म्हणजे चित्रकला आम्ही आमचे शिक्षक चित्रकलाचं स्पेशल शिक्षण देतात मुलांना. हस्तकला आमच्याकडे आहे आणि संगीताचे पण शिक्षक आमच्याकडे आहेत. म्हणजे ह्या चार गोष्टी ज्या आहेत, शारीरिक शिक्षण, हस्तकला, चित्रकला आणि संगीत विभाग, हे चार विभाग हे महाराष्ट्रामध्ये पण आणि देशामध्ये पण कुठल्याच महानगरपालिकेमध्ये नाही आहेत, जे आमच्याकडे आहेत आणि आम्ही एक्स्ट्रा ऑर्डिनरी हे मुलांना देतो.
आमचे आज लाकूड कामाचे शिक्षक असतील किंवा शिवणकामाचे शिक्षक असतील, यांचे जे विद्यार्थी आहेत त्यांचे स्वतःचे वर्कशॉप आहेत. त्यांची जी कल्पकता आहे ती पाहून आपल्याला अगदी आश्चर्य वाटतं. माझ्या मागे कदाचित आपल्याला माझ्या नावाची पाटी दिसत असेल, ती माझ्या मुलांनी तयार केलेली आहे. माझ्या शाळेतल्या विद्यार्थ्यांनी स्वतः तयार करून मला भेट दिलेली ही नेमप्लेट आहे किंवा मोबाईल स्टँड आहे, तो विद्यार्थ्यांनी तयार केला आहे.
शिक्षकांचं जे शाळेमध्ये येण्याचं जे अटेंडन्स असतं आणि बायोमॅट्रिक अटेंडन्स, या सगळ्या गोष्टीसाठी म्हणजे टेक्नॉलॉजीच्या दृष्टीने सुद्धा महानगरपालिका अग्रेसर आहे, पुढे आहे.
ह्या ज्या शाळा आहेत, या शाळांवर कंट्रोलिंग करण्यासाठी एक सुपरवायझर ऑफिसर असतात. त्यांना आम्ही विभाग निरीक्षक म्हणतो. विभाग निरीक्षक आहेत, प्रशासकीय अधिकारी आहेत, त्यांच्यावरती सुपरिटेंडेंट आहेत, अधीक्षक आहेत, डेप्युटी एज्युकेशन ऑफिसर आहेत, EO आहेत, मुख्याध्यापक आहेत. हे सगळ्यांचं यांच्या माध्यमातून आपली पर्यवेक्षीय जे काम चालतं ते यांच्या माध्यमातून चालतं. एक उदाहरण सांगेन मी, की बाबा 10वीची मुलं आहेत, 10वीला 10 विषय आहेत, तर ते 10 विषयाची 10वीची किती मुलं आहेत, त्या प्रत्येक मुलाला ती 10 विषयाची पुस्तकं, त्याची मागणी, त्याची नोंदणी, हा खूप ना एकदम मायक्रो लेवलचा वर्किंग प्लॅनिंग असतं. त्याला खूप मेहनत लागते. महानगरपालिकेचं काम जे आहे ते शिक्षणाचं आणि याचं ते व्यवस्थित सुरू होतं आणि अचानकपणे हे संपूर्ण जगावर एक मोठी एक आपत्ती आली आणि त्या आपत्तीचा आम्हाला सामना करावा लागला. आपण विचारही केला नव्हता की असं काही होईल.